केवळ महाराष्ट्रच नव्हे तर कर्नाटक, आंध्र प्रदेशसह देशभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा ज्योतिबाच्या मूर्तीवरील रासायनिक संवर्धन प्रक्रिया ही पूर्ण झाली. एकवीस जानेवारीपासून चार दिवस मूर्तीवर रासायनिक संवर्धन प्रक्रिया सुरू होती. भारतीय पुरातत्व विभागाच्या तज्ज्ञांकडून हे काम करण्यात आलं. आजपासून ज्योतिबाच्या मूळ मूर्तीचं दर्शन आता भाविकांना पुन्हा एकदा घेता येणार आहे. संवर्धनानंतर ज्योतिबाच्या मूर्तीचं दर्शन घेता येणार असल्यामुळे भाविक सुद्धा मोठ्या संख्येनं आता उपस्थिती लावत आहेत.
ज्योतिबा मूर्तीवरील संवर्धनाची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि ही संवर्धनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर स्वतः आपल्यासोबत बोलण्यासाठी जिल्हाधिकारी आहेत. साहेब, कशा पद्धतीने संपूर्ण चार दिवसाची संवर्धन प्रक्रिया पार पडली, काय सांगाल तुम्ही?
भारतीय पुरातत्व विभागामार्फत सतरा जानेवारीला श्री केदारलिंग ज्योतिबा देवाच्या मूर्तीची पाहणी झालेली होती आणि त्यानंतर त्यांनी जो अहवाल दिलेला होता त्यानुसार बावीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी या कालावधीमध्ये आपण संवर्धनाचं काम आहे ते आपण ते ठेवलेलं होतं. एकवीस जानेवारी ते चोवीस जानेवारी या कालावधीमध्ये आपलं काम पूर्ण झालं आणि आज पंचवीस जानेवारी रोजी देवाच्या मूळ मूर्तीचं दर्शन आहे ते सर्व भाविकांसाठी खुलं झालेलं आहे.
तर एकोणीसशे त्र्याऐंशी प्रमाणेच जी मूळ मूर्ती होती तसंच संवर्धन व्हावं अशी मागणी होती. कशा पद्धतीने ती काळजी घेतली, जी मूळ मूर्ती आहे तशाच पद्धतीचं संवर्धन या ठिकाणी होण्यासाठी?
भारतीय पुरातत्व विभागाने पूर्ण मूर्तीची पाहणी करून त्यांच्या नियमानुसार हे रासायनिक संवर्धनाची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि हे सर्व प्रक्रिया ही श्रीपूजकांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व जाणकारांच्या मार्गदर्शनाखाली खाली झालेली आहे आणि या झालेल्या कामाबाबत सर्वजण समाधानी आहेत.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे जिल्हाधिकारी होते. मी त्याच ज्योतिबा मंदिर परिसराची काही दृश्य जे आहे ते आपल्याला दाखवतो. खरं तर द मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते याच ज्योतिबाच्या दर्शनासाठी येत असतात आणि अर्थातच ज्योतिबाच्या मूर्तीची खरं तर झीज झाली होती आणि त्याचीच संवर्धनाची प्रक्रिया जी आहे ती गेल्या चार दिवसांपासून सुरू होती आणि संवर्धनानंतर मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जी आहे ती आता या मंदिरामध्ये आपण पाहताय. ज्योतिबा दर्शनासाठी कधी एकदा आपण या ठिकाणी येतोय आणि संवर्धनानंतर ज्योतिबाचं दर्शन घेतोय असे अनेकांना उत्सुकता होती आणि सकाळपासूनच ही गर्दी जी आहे ती ज्योतिबा मंदिरमध्ये पाहतोय. त्यामुळं निश्चितच आज चार दिवसानंतर ज्योतिबाच्या संवर्धनानंतर ज्योतिबाचं दर्शन होतंय, त्यामुळं अनेकांच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद सध्या पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.